नमस्कार नमस्कार मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, कसं पाणी एकच नंबर कसं आहे बघा. रात्री पाऊस पडलाय पण पाजूरच रा लावला राव चारीला एकच नंबर. लय पाजूर लागलाय राव. कसलं पाणी नुसतं बादा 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 वाहतंय का नाही हो का. कसलं हिरवगार शिरव शिवार झालंय आमच्याकडलं बघा. कसं झालं ते आंब्याची झाडं ही आजीची बघा. ही आमची नाही ती बरं का, मी घराच्या मागं आली आहे बघा जरा आता हो का. आमच्या इकडला रस्ता ही बघा बघा इकडं कसं आहे रान. ही आजीचं रान नुसतं हिरवं हिरवं गार झालं. मग पण चार शेरडे ते गावात बी खायला आता ही होतंय ना, वाढत चाललं आता. पाऊस पडलं म्हणले की वाढतंय. आणि आबाळ तर बघा कसलंय बघा, डंबारलंय बघा अजून कसं आहे बा आबाळ काळ भांगार नुसतं खांबारण्याच्या खांबारणे आबाळ आले हो का. कसलं आबाळ आलं या, काय करायचं. ही आबाळानंतर नुसतं वैताग आणला या. आणि लाईट तर आमच्यात कसलीच येईना, पाणी नाही, काय करायचं बघा. हे पाणी नुसतं वाटचं कसलं वाहतंय बघा, कसलं पाणी वाहतंय नुसतं, लय पाणी वाहतंय राव. कसलं पाणी वाहायचं म्हणायचं ह्या पाण्याला, नुसतं नुसतं पाणी. पाजूर रात्री पाऊस येऊन गेलाय बघा, तरी बी पाजूर हायच. काय करायचं ह्या पाजरानंतर वैताग आणलाय नुसता. सगळं घर वलाटी झालं या, घरात बसू वाटणार ना काय ना, नुसतं नुसतं झालंय बघा. हो का ही रानं बघा आपली कशी आहे ती रानं, हे सगळं कुजायला लागलंय बघा आता. हे आता काय करायचं ह्याच्यात नुसतं कांदा लसूण हे असलं काहीतरी माळवं करावं म्हटलं. काय करायचं शिवारात काहीतरी केलं पाहिजे ना. आता पाऊस पडत चाललंय आणि हे असं ठेवून चालतंय का. आणि मेन म्हणजे चार पाच दिवस उघडं ना, कडक कडक ऊन पडलं पाहिजे. अजून ऊन नाही बघा, आता जरा तर कुठंतरी ऊन पडायला लागलंय बघा थोडंसं कुठंतरी बरं का. अजून अजून एवढं बी ऊन पडेना बघा, पण आबाळ तर लय आलंय आणि एवढं उकाडतंय की बोलायचं काम नाही. कसला वाऱ्याचं पान हालं नाही, कसलं सकट थोडं सकट पान हालं नाही. हे पाणी बघा लय भारी वाटतंय. ते म्हणलं आपलं दावा मित्रासनी कसं आमच्या चारीला पाजर लागला या, कसं आहे बघा इथं कसला पाजर लागला, लय पाणी. पाऊस म्हणजे आपाट पाऊस पडलं, काय करायचं. लय म्हणजे लय पाणी प पाऊस पडले बघा, लय म्हणजे लय एवढं पाऊस पडलं भयानक वाटलं नाही की पाऊस येईल. ह्यांनी तरी मसरं शेरडं पळवत आणली पळत पळत म्हणून ही झालं नाही तर काय करायचं होतं. पावसात जनावरं बांधाय येते ते का काय कराय येतंय का काय. कसलं पाणी दिसतंय बघा. ही लिंबाची झाडं ही कशी हिरवीगार निसते झालेली बघा. आमच्याकडे पाऊस आहे, तुमच्याकडे आहे का नाही सांगा कमेंटमध्ये मला. आणि तुम्हाला वाटतं मी कमेंट वाचत नाही, वाचते बघा. आणि आता रिप्लाय सगळं द्यायला सुरुवात केलंय म्या. का करावं मग, बसून बसून काम नाही आपल्याला, धंदा नाही, काय करायचं. ही कधी तर माळवं केलं म्हणजे जरा ह्यात खुरपून गावात काढीत काहीतरी लावल फिवल, पण ही रान होईना ना स्वच्छ, त्यामुळं अजून काय काम नाही की बघा. ही रानात काय अजून पाय घुसते रे गा बाग बसा बस. काय करायचं, लय पाय घुसते रे लय. म्हणजे थोडंसं असं पाऊल ठेवायचं म्हणलं की पाऊल घुसलेलं आहेच, बसा बस. कारण राणा आधीच लोटरले ती आणि गाळ भरलाय त्यात, त्यामुळं लय पाय खाली जाते रे बघा. लय म्हणजे लय वैताग आलाय. काय करायचं, ही पावसाला माणसाला मस्त वाटतंय पाऊस यावा, आणि लय पाऊस आल्यावर बी माणूस म्हणतंय लागा पाऊसच नको, ऊन पाहिजे. सगळं माणसाला पाहिजे तिन्हीच्या तिन्ही ऋतू, हिवाळा पाहिजे, पावसाळा पाहिजे, उन्हाळा पाहिजे. हा आणि माणूस ऊन असलं की म्हणतो लय ऊन पडलंय कडक झाड, आणि पाऊस आलाय तर आता पाऊस येईना, पावसाळा असून पाऊस कवा यायचा अशी का म्हणते ते. हा आणि पाऊस आल्यामध्ये का जरा ऊन पडाय पाहिजे. माणसाच्या लय टिची. हा सगळ्याच आहे बरं का, माझं सकट आहे. मला आता वाटतंय पाऊस नसता आला तर, पण हे पाणी सगळं तळ्यात गेलं का नाही सांगा बरं. तळं बघा भरपूर झालंय असं, पण एवढं नाही अजून. सांडीतनं जेव्हा पाणी निघल तेव्हा बघा होतंय भरपूर पाणी, नाहीतर कशाचं पाणी आहे काय, हे धान्य येतंय का काय, पाणी लय लागतंय राव. वैताग आला ह्या, काय करावं आणि काय नाही. ही आमच्याकडे पाऊस आहे बघा, तुमच्याकडे पाऊस पडलाय का नाही, कुठल्या तुम्ही गावातनं हिडीव बघता, तालुक्यातनं, ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हां कुठल्या तालुक्यातनं बघताय, जवळ हाय का लय लांब आहे, ही मला सगळं सांगा बघा, हाय का नाही. तुम्ही कुठं कुठं राहता, शहरात राहता का गावात राहता का परत रानात राहता, हं? तुमच्याकडं काय काय हाय आता रानात, ही मला सगळं सांगा बघा. आमच्या रानात काय सकट नाही, मोकळं रान आहे बघा. तुमच्या रानात ज्वारी आहे का बाजरे आहे का काय, गहू तर अजून नाही, आता ज्वारी पेरायचं हे आलाय हंगाम, त्यामुळं काय नाही बघा. पण माळवं काय, वांगी, बटाटी, मिरच्या, कोथिंबीर, कुठं म शेपूची भाजी, मेथीची भाजी, पालक भाजी, भाज्याचं बी लय प्रकार आहे बघा. कुणी कुणी टमॅटो बी केला असेल. सगळ्यात महत्वाचा का नाही कांदा लय महाग झालाय बघा. कुणाच्या रानात कांदा आहे तेवढा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. राव आमच्याकडे कांदा नाही तर काल आणलं जावं ना मस्त, पण काय करायचं, मटण होतं तरी म्हणते ए कांदा खाऊ नका, कमीच खावा. काय करायचं, कांदा महाग झाले देव, ज्या माणसाला आणाय जातंय त्यालाच कळतं या. तिथं बोलून ती माणसं काय फुकाट देते ती का, आ त्यासनी बी का तर त्यांना बी करावं लागतंय रानात काम. नाही नाही कांदा जरा कमीच खावा म्हणले, होय बाया कांदा खातो म्हणलं कमी. मी मस्त दोन कांदा नेलेलं, एक माघारी घेऊन आला आणि एकातलं बी अर्धा ठेवला तसाच. म्हणलं जाऊ दे काय करायचं, पैसा लय लागतोय व, किती थोडा ऐंशी रुपये किलो कांदा म्हणल्यावर काय थोडं का सोडं. हा कुठनं केवढा भाव गेला सांगा बरं ह्या कांद्याचा. हा तुमच्याकडं कांदा आहे तर का कसं महाग आहे ते मला सांगा बघा. लय बघा महागच झालंय आता जिथं तिथं, त्यामुळं काय सांगायचं मला. तुमच्याकडं पाऊस आहे का ऊन लय कडक झार पडलंय का आबाळ आमच्यासारखं का असं काळं भंगार आलंय ते सांगा मला. कसं दिसतंय आबाळ बघा आमच्याकडलं. अ इथं सूर्य बघा दिसतोय का तुम्हाला सांगा. मला तर काय अजून सूर्य दिसत नाही बरं का. लय म्हणजे लय बघा पावसानं कलामतच केली रात्री लय. रात्री फिरव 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 पाऊस येतोयाच येतोया. बाबा जा म्हणलं वायसा बसू दे माणसात दूध हे काढली पाहिजे ती का नाही. दिवस मावळायच्या आधीच पाऊस आला बघा, सहाच्या आधीच. मग मा आम्ही काढतो सातला दूध, टायमिंग सात ते सातच ठेवलं या. सकाळ सात रात्री सात सातलाच काढायचं. काय करायचं निघतंय आपलं थोडंसं खाया लेकरा बाळासनी लागतंय दूध, काय करायचं हाय का नाही सांगा बरं. की तुमच्याकडं किती पाऊस पडलाय का थोडा पडलाय का लईच पडलाय आफाट पडलाय ती बी मला सांगा. कोणाच्या रानात कांदा लावल्यात ती बी मला सांगा. ज्याच्या रानात कांदा असतं ना का नाही त्यासनी भरपूर पैसा होतोय राव. आणि आताच ही काय न्या आणि ती पाती असते ते का नाही तरी बसा बसा उपसून न्या. दहा दहा पंधरा पंधरा रुपयाला पिंडी जाते बघा. पाच पाच कांदा बांधतं कोण सहा बांधते ती, त्यानं पिंडीला मस्त पैसे जाते या, पैसेच पैसा होतोय बघा. हे का आपलं काय करायचं हाय रानात म्हणल्यावर भाव आलाय तवर माणूस आधीच म्हणतं शेतात आपण काय केलं की भाव येत नाही, आणि शेतात नसलं की लय भाव येतो हाय का नाही. ते ठरलेलं जाय का नाही सांगा बरं. आ नाही जी सगळीकडे जाय व. आता मस्त तुम्ही काय रानात केलं असेल तर त्याला भाव नसेल, आणि जे केलं नाही त्याला भाव जादा येतोय. माणसाला वाटतंय लागा आपण बी कांदा केलं असतं तर लय भाव आला असता हाय का नाही. आम्ही बी बाजरी केली पण खायापुरती झाली, आता का करायचं. आ हाय म्हणायचं खायापुरतं गप बसायचं. आता का करायचं लय म्हणजे लय टेन्शन आहे मला, पण मी आपली गप बसते. कुठं म्हणलं तोंडाला लागायचं या गप बसावं म्हणून गप बसते. पण माणसं मुदामच करते, असू द्या जाऊ द्या काय करायचं करू द्या. किती बोललं तर तीच बघा. ह्यांनी गेले ते पोरं घालवायला, तर कवा येते आणि कवा नाही काय माहिती. आता जनावर सोडायचे ते बघा अजून लय शेतकऱ्याच्या मागं जरा कामच असतंय व. रानातले शेत हे हो का हो का लांब आले ते बरं का, तुम्हाला दिसते ते का बघा. हो का ह्या चारीनं झाल्या ते बघा, चारीनं गाडी आली आहे बरं का आमची, तुम्हाला दिसल. पांढऱ्या पांढऱ्या शर्ट्याचं इथं बघा. हो का दिसली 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 गाडी दिसली का. ह्यांनी आले ते बघा. आता जेवाय वाढायचं जनावर सोडायची. हो का कसं आल्या ते गाडीत लिसती चालवत घेऊनच. पाणी त्यामुळे गाडी जरा इकडं तिकडंच होतीये बघा.